संसार वाईट, संसार त्याज्य, संसार मिथ्या, संसार खोटा, संसार दुःखाचा. आणि मग काय करा, चला साधू व्हा, बैरागी व्हा, संन्यासी व्हा, विरक्त व्हा. हे सगळं जे सगळं खोटं आहे आणि या सगळ्यामध्ये काही अर्थ नाही. मग शेवटी अर्थ कशामध्ये आहे? अर्थ स्वमध्ये आहे. अर्थ स्वमध्ये. आणि हा स्व जसा इथे नांदतो ना, तसा जगामध्ये सर्व ठिकाणी नांदतो. सर्व ठिकाणी हा स्व नांदतो. हा जो स्व आहे ना, तो स्व एक शब्द बोलतो, तो म्हणजे मी. तो काय म्हणतो? मी. का स्व स्व आहे हे आता मला सांगा, त्यांनी सांगितल्याशिवाय तुम्हाला कसं कळणार? आणि म्हणून तो सांगतो मी आहे. हा जो स्व आहे ना, हा स्व म्हणजे शिव सांगतो मी आहे. आता मला सांगा, इथे बसलेले सगळे काय बोलतात? तो आहे बोलतात, तो आहे असं बोलतात, मी आहे असं बोलतात. बोलतो की नाही? आणि म्हणून मी आहे हे सत्य आहे. हा मी इथे आहे तसा सर्व ठिकाणी आहे हे सत्य आहे. या ठिकाणी आहे तसा विश्वामध्ये आहे हेही सत्य आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. किंबहुना हे महत्वाचं आहे. चर आणि अचर आपणच झालेलो आहोत, आपणच झालेलो आहोत. हा आपण म्हणजे स्व. हा जो स्व आहे, हा जो शिव आहे, हा जो ईश्वर आहे, म्हणून ईश्वर सर्वभूताना. अहम सर्वस्य प्रभवा मत्त सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते माम बुधा भाव समन्विता. किती सोपं सांगितलं पहा. आणि म्हणून हा अहम म्हणजे स्व म्हणजे शिव, या ठिकाणी तो नांदतो जीव. असा हा जो जीव म्हणजे शिव, हा इथे नांदतो तसा सर्व ठिकाणी नांदतो. आणि म्हणून इथे जे होईल ते इतर ठिकाणी होईल, कारण तो आरसा आहे. मी मगाशी सांगितलं, आरसा आहे. इथे जे होईल ते तिथे होणार. आणि म्हणून जगामध्ये कुठे जर दुःख झालं तर त्याचे पडसाळ इतर ठिकाणी उमटतात. जगामध्ये कुठे जर दुःख झालं तर त्याचे पडसाळ इतर ठिकाणी उमटतात. आणि म्हणून मी एक सिद्धांत नेहमी मानतो, तो म्हणजे असा की मानवजातीचे प्रश्न मानवजात ॲज ए होल विचार करून सोडवले पाहिजेत. प्रत्येकाने स्वतःपुरता जर विचार केला तर कोणाचेच प्रश्न सुटणार नाहीत, कोणाचेच सुटणार नाहीत. हे जसं व्यक्तीला लागू आहे तसं कुटुंबाला लागू आहे, तसं समाजाला लागू आहे, तसं राष्ट्राला लागू आहे. आज अमेरिका स्वतःचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करते आणि ते करत असताना इतरांचे प्रश्न निर्माण करते. बघा, अमेरिकेचं एकंदर जे काही चालतं ना, ते अमेरिका स्वतःची इकॉनॉमी मजबूत करण्यासाठी दुसऱ्यांची इकॉनॉमी बिघडवून टाकते. तो आता इथे विषय नाही, पण प्रत्येक राष्ट्राने जर असा विचार केला तर त्याचा परिणाम काय होईल? त्याचा परिणाम असा होईल, युद्ध. आज जगामध्ये युद्ध का झाली? जगामध्ये युद्ध झाली त्याचं कारण हेच आहे की प्रत्येक राष्ट्र स्वतःचा विचार करतं. हिटलरने तेच केलं. जर्मन लोकांचं सबंध जगावर वर्चस्व झालं पाहिजे आणि सबंध जर्मन लोक आणि त्यांची भरभराट झाली पाहिजे, आणि म्हणून जगावर राज्य करण्याची त्यांनी महत्वाकांक्षा बाळगली. शेवटी तो फेल झाला, ती गोष्ट वेगळी. पण सांगायचा मुद्दा असा, प्रत्येक जण जर आपल्या राष्ट्र राष्ट्र करत बसला तर विश्वामध्ये राष्ट्रा राष्ट्रामध्ये युद्ध होतील. आतापर्यंत तशाच झाल्या. तुम्ही असं म्हणाल, वामनराव, मग तुम्ही असं कसं म्हणता हे राष्ट्र आमचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे? त्याचं कारण लक्षात ठेवा. त्याचं कारण असं आहे की इतर राष्ट्र आणि हिंदुस्थान हे राष्ट्र याच्यामध्ये जमीन आणि अस्मान इतकं अंतर आहे. हे अंतर कशामध्ये आहे? संस्कृती. हे अंतर म्हणजे ते साधं अंतर नव्हे, संस्कृती. इतर राष्ट्रांची संस्कृती आणि भारतीय संस्कृती याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणून भारत हे एकच राष्ट्र असं आहे, हिंदुस्थान हे एकच राष्ट्र असं आहे की ते मनापासून इच्छा करतं सर्व सुखी सर्व भूती संपूर्ण होईल.
सर्वेत्र सुखिनः संतु सर्वे संतु निरामया, हे 4000 वर्षापूर्वी आमच्या ऋषी मुनीने सांगितलं. त्यांनी कधी संकुचित विचार केला नाही, त्यांनी सर्वांचा विचार केला. हे जग सुखी व्हावं हा जो संकल्प हा ज्ञानेश्वर महाराजांचा होता. ते सगळे भूत मात्र सुखी व्हावेत ही त्यांची इच्छा होती. उपनिषदामध्ये सुद्धा असंच म्हटलंय. हे मी काय सांगतो आहे की ही भारतीय संस्कृती आहे की सर्व आपण सुखी व्हावे, आपण सर्व सुखी व्हावे, ही भारतीय संस्कृती आहे. आणि म्हणून हे राष्ट्र जर सर्व राष्ट्राच्या पुढे गेलं आणि या राष्ट्राच्या शब्दाला मान मिळाला तर हे जग सुखी व्हायला वेळ लागणार नाही. अमेरिका हे करू शकते, मी जे म्हणतो ना ते अमेरिका करू शकते, पण अमेरिका करू शकत नाही, कारण त्यांची ती संस्कृती नाही, ती त्यांची संस्कृती नाही. आणि म्हणून हिंदुस्थानची संस्कृती वेगळी आणि इतर राष्ट्रांची संस्कृती वेगळी. आणि म्हणून हिंदुस्थानची संस्कृती ही जपण्याचं काम आपणच केलं पाहिजे. ती पाश्चात्य संस्कृतीला आमंत्रण देण्याचं काही कारण नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. असो, सांगायचा मुद्दा असा की जगाला सुखी करण्याचं सामर्थ्य फक्त आपल्याच राष्ट्रामध्ये आहे, इतर कुठल्याही राष्ट्रात नाही. म्हणून आम्ही म्हणतो की हे राष्ट्र सर्वार्थाने सर्व राष्ट्रांच्या पुढे गेलं पाहिजे जगाला सुखी करण्यासाठी. असो, सांगायचा मुद्दा असा की आपल्याला जर उत्तम स्वार्थ साधायचा असेल तर त्याचा अतिशय सोपा, सीधा, सरळ मार्ग, उपाय म्हणजे एकच आहे, तो म्हणजे इतरांचा स्वार्थ साधण्यासाठी इतरांना यथाशक्ती मदत करणं. सोपं आहे, अगदी सोपं आहे. आता हे जग, विश्व हे सगळं आपण जरा बाजूला ठेवूया, हे सर्व बाजूला ठेवूया. घरामध्ये 10 माणसं आहेत. जरा आता आपण जरा थोडंसं आपलं जग, आपलं जे लहान आहे तिकडे आपण येऊया. ज्या आपल्या कुटुंबामध्ये 10 माणसं आहेत. आता 10 माणसांनी मी म्हणतो तसंच झालं पाहिजे. मला काय आवडतं? मला कोबीची भाजी आवडते, कोबीची भाजीच झाली पाहिजे. अरे पण इतरांना आळूची भाजी आवडते, तिसऱ्याला कॉलीफ्लॉवरची भाजी आवडते, चौथ्याला पालकची भाजी आवडते, त्याचं काय ते मला माहीत आहे, मला आवडतं काय तेच झालं पाहिजे. तर काय होईल? भांडण.
भांडण आणखी दुसरं काय होणार? भांडणाशिवाय दुसरं काही नाही ते. मग शहाणपण असेल तर काय म्हणणार, बरं आज असं कर, आज मला काय आवडतं, कोबीची भाजी आवडते ना, आता उद्या तुला काय आवडतं, कॉलीफ्लॉवर, उद्या कॉलीफ्लॉवरची भाजी, परवा तुला काय आवडतं, परवा आळूची भाजी. प्रश्न सुटला. किती सोपं आहे. पण हे नाही, मी म्हणेन तसं झालं पाहिजे. खरं सांगू का तुम्हाला, हा आपल्याला जो अहंकार आहे ना, या अहंकाराला काही अर्थ नाही. मी कोण? मी तुम्हाला सांगतो, तुम्ही एकदा त्या परत स्टेशनवर जाऊन बसा, कुत्र सुद्धा तुमच्याकडे बघणार नाही. बघा, तुम्ही एकदा जाऊन बसा. अहो ते सुप्रसिद्ध लेखक, त्याच्याकडे कुत्रा सुद्धा बघत नाही. लेखक सुप्रसिद्ध म्हणून पेपरमध्ये येतं, सुप्रसिद्ध अमुक अमुक लेखक, ते जर स्टेशनवर बसले ना, कुत्रा सुद्धा त्यांच्याकडे बघत नाही. तुम्ही एकदा जाऊन बसा, तुम्हाला तोच अनुभव येईल. कोणी आपल्याकडे ढुंकून सुद्धा बघत नाही, कोणी आपली विचारपूस पण करत नाही. काय हे का होतं? ह्याचं कारण असं आहे, आपण कोण, आपण कोण या विश्वाच्या एकंदर महा असं एकंदर हे जे महामंडळ आहे ह्याच्यामध्ये आपली किंमत काय? अहो आपली तर सोडाच, पण अनंत कोटी ब्रह्मांडामध्ये, अनंत कोटी बरं का, शास्त्र सांगतं की एक सूर्य आता नाही, आता अनेक सूर्य आहेत, अनेक ग्रह आहेत. तेव्हा अनंत कोटी ब्रह्मांड, त्याच्यामध्ये आपलं हे जे जग आहे म्हणजे विश्व, ते किती आहे? एक थेंब, टिंब. आता त्या टिंबामध्ये हिंदुस्थानला काय स्थान आहे? हिंदुस्थानला स्थान नाही. महाराष्ट्राला स्थान काय आहे? मुंबईला स्थान काय आहे? दादरला स्थान काय आहे? तुम्हाला स्थान काय आहे? मग जग जिथे टिंब आहे, अनंत कोटी ब्रह्मांडामध्ये जग म्हणजे टिंब, तर तुम्ही म्हणजे टिंबू ना.
मग मी असा, मी तसा, माझं ऐकलं पाहिजे. कळलं की नाही? काय अर्थ आहे का? काय अर्थ आहे का? ह्याच्या इतका मूर्खपणा दुसरा नाही. आपण स्वतःला मोठं समजणं ह्याच्या इतका मूर्खपणा जगात दुसरा नाही. हे अज्ञानाचं लक्षण आहे. आणि म्हणून ह्या जगामध्ये जिथे जगाला स्थान नाही, भगवद्गीतेमध्ये एक वाक्य आहे, एकांशेन स्थितो जगत. एकांशेन म्हणजे एक माझा अंश आहे, हे जग म्हणजे माझा अंश. वाळूचा, वाळवंटामध्ये वाळूचा एक कण, तसं हे जग म्हणजे वाळूचा एक कण आहे अनंत कोटी ब्रह्मांडामध्ये. तिथे आपल्याला काय किंमत आहे? पण आपण हे विसरतो आणि आपण स्वतःला कोणतरी मोठं समजतो. कळलं की नाही? मोठं समजतो. आणि मग नवरा बायकोवर अत्याचार करतो, बायकोचा अपमान करतो, बायकोला नाना तऱ्हेने दुखावतो, बायको नवऱ्याला दुखावते, बायको नवऱ्याच्या विरुद्ध वागते, तो सांगेल त्याच्या विरुद्ध वागायचं, हे बायकोनी करायचं. आणि हे कशासाठी? मी. अरे तुझ्या ठिकाणी जसा मी आहे त्याच्या ठिकाणी मीच आहे. मग त्याचा जर तू मी सांभाळला तर तुझा मी आपोआप सांभाळला जाईल. म्हणून आपण एकमेकांना सांभाळूया, आपण एकमेकांना सांभाळूया. हे जीवनाचं रहस्य आहे आणि ह्याच संसाराचं सार आहे. संसारामध्ये सार आहे, संसार हेच सार आहे जीवनाचं. त्याचं कारण हे आहे, नाहीतर असार, नाहीतर असार. मग संसार म्हणजे काय? नाही कुणाचे कोणी जग हे अळवावरचे पाणी, याच्यामध्ये पाणी नाही, म्हणून ह्याला सगळं अळवावरचं पाणी. पण ह्याला जर कळलं की अरे आपल्या हृदयामध्ये चक्रपाणी आहे आणि हा चक्रपाणी सुद्धा इतरांच्या हृदयामध्ये आहे, मग कोणी कोणाचा द्वेष करायचा, कोणी कोणाचा अपमान करायचा, कोणी कोणाला वाईट म्हणायचं, कोणी कोणाची निंदा करायची.
मग याला उपाय काय? याला उपाय एकच, ईश्वर सर्वभूतानां हृदयेशे तिष्ठति. हा ईश्वर सर्वांच्या हृदयात वास करतो. हा चक्रपाणी सर्वांच्या हृदयात वास करतो. हे स्मरण, हे नामस्मरण, हे ईश्वर स्मरण जर आपण केलं तर तुमचा स्वार्थ असा साधला जाईल की त्याने तुमचं जीवन सार्थ होईल, तुमच्याकडून परार्थ साधला जाईल आणि तुमच्याकडून परमार्थ सिद्ध होईल.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.